मालाड पश्चिम जनकल्याण नगरी येथे आज सकाळी 8च्या सुमारास जलवाहिनी फुटून लाखो लिटर पाणी वाया गेले आहे. सदर ठिकाणी रस्त्याचे काम सुरू आहे. ठेकेदार यांच्या निष्काळजीपणामुळे सदर जलवाहिनी फुटल्याचे समजते. एकीकडे नागरिकांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे, दुसरीकडे अशा प्रकारे बेजबाबदार नियमबाह्य रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदारामुळे पाणी वाया जात आहे. तसेच पी उत्तर विभागात ठेकेदार रस्त्याचे नाल्याचे काम करीत असताना वर्क ऑर्डर कोणाला दाखवत नसल्यामुळे यात मोठा भ्रष्टाचार होत आहे की काय, अशी शंका व्यक्त केली जात आहे. Jagrut Maharashtra news, Malad, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.